बातमी आहे पिंपरी चिंचवडमधून, माजी महापौर वैशाली घोडेकर यांच्या प्रचार रॅलीमधून.
महापौर, काय सांगाल, मागच्या पंचवार्षिक मध्ये आपण वॉर्डामध्ये I hospital special हे घडवून आणले, लोकांना त्याचा उपभोग घेता येतोय. कॅन्सर हा दुर्धर आजार आहे, तर भविष्यात आपण कॅन्सरच्या रोगींसाठी, आपण स्वतः डॉक्टर आहात, आपण प्रभागातील कॅन्सरग्रस्त जे असतील त्यांच्यासाठी काही विचार करणार आहात का?
वायसीएमच्या मागे एक जागा आहे, त्या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटल करण्याचा विचार चालू आहे. तर त्या ठिकाणी आम्हाला कॅन्सर हॉस्पिटल करणार आहोत, म्हणजे तो विचार चालू आहे.
विचार चालू आहे, पण दादा, आपण जर बघितलं तर युवक असलेल्या रोजगारासाठी अ, पक्ष असेल किंवा तुम्ही तुम्ही देखील वेळोवेळी अ, रोजगार आमतून केलेले आहेत, मेळावे केलेले आहेत. आता पुढील अ, रोजगारासाठी काय करणार आहात?
गेली चाळीस वर्षापासून माझे वडील व मी या भागात काम करतोय. आम्ही बऱ्याच जणांना रोजगार दिलेला आहे, आताही मी देतोय आणि पुढे आम्ही संपूर्ण पॅनल जेव्हा महापालिकेत निवडून जाऊ त्यावेळेस युवकांसाठी एक मोठा रोजगार मेळावा अ, उपलब्ध करून देऊ.
हलगी ताशाच्या गजरात ही रेकॉर्ड ब्रेक रॅली आज प्रभागातून प्रचार करत होती. MAJHA INDIA NEWS, पिंपरी चिंचवड.